आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
धक्कादायक, मालेगावात पुन्हा एकदा चोरी. चोरट्या गँगची मालेगावात दहशत कायम. नागरिकांमध्ये भीती तर पोलीस मात्र हतबल. शहराच्या वाढत्या लोकसंख्येच्या मानाने पोलिसांचं संख्याबळ पडतंय का कमी, नागरिकांमध्ये चर्चा. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. मालेगाव शहरात गेल्या आठवड्यापासून सातत्याने होणाऱ्या घरफोड्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी शहरात जागोजागी नाकाबंदी देखील केली होती. मालेगाव शहर व परिसरात जवळपास 15 किलोमीटरच्या वर्तुळात पोलिसांनी मोठी गस्त देखील वाढवली होती. मात्र तरी देखील कॅम्प चर्चगेट जवळील परिसरातील गवती बंगल्याच्या पाठीमागे असलेल्या एका बंद बंगल्यात काल मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्या टोळीने पुन्हा एकदा घरफोडी केली. घटनास्थळी डॉग स्क्वॉडने देखील पाचारण केले असून पुन्हा एकदा चोरटे CCTV कॅमेऱ्यात देखील कैद झाले आहे. या घराचे घरमालक व कुटुंब बाहेरगावी असल्याने आता नेमका या घरात किती ऐवज चोरीला गेला हे ते आल्यानंतरच समजेल. कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून चोरी करण्याच्या प्रकारावरून ही गँग परराज्यातील गँग असल्याचा पोलिसांनी संशय देखील व्यक्त केला आहे. या सातत्याने होणाऱ्या घरफोड्या व चोऱ्यांमुळे नागरिकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली असून चोरटे पुन्हा पुन्हा पोलिसांना आव्हान देत असून पोलीस मात्र हतबल झाले की काय व शहराच्या वाढत्या लोकसंख्येच्या मानाने पोलिसांचं संख्याबळ पडतंय का कमी, अशी चर्चा आता नागरिकांमध्ये सुरू आहे.
एक मागच्या हप्त्यापासून आपल्या कॅम्प किल्ला आणि छावणी विशेषतः या भागामध्ये प्रथमतः गाऊन गँग, नंतर चड्डी गँग, आपण नंतर निष्पन्न झाले की काही टोळी जे चड्डी आणि बनियानवरती राहून स्वतःचे चेहरे झाकून घरफोडीचे प्रयत्न करत आहेत. सुरुवातीला स्वप्नपूर्ती नगर, विकासनगर, नंतर कॉलेजेस, मग MSG college असेल, MEP आहे, हे थोडेसे अफेक्टेड होते. कालही रात्री मनमाड चौफुलीचे तिथे दुकानफोडीचे प्रयत्न झालेले आहेत. तर त्याच्या अनुषंगाने आम्ही कॅम्प किल्ला छावणीचे DBचे कर्मचारी, LCBचे कर्मचारी, RCP, तसेच नवीन बंदोबस्तासाठी आलेले होमगार्ड यांच्यामार्फत आपण बंदोबस्त करत आहोत. तसेच जे जे एरिया अफेक्टेड झालेले आहेत, लाईक मग स्वप्नपूर्ती नगर आहे, विकासनगर आहे, तर तिथल्या नागरिकांना आपण सोबत घेऊन रात्रगस्त करतो, जेणेकरून असे अटेम्प्ट पुन्हा होणार नाही आणि जरी ते पुन्हा तसं काही करायला आले तर आपण त्यांना पकडू शकू. मागच्या 4 दिवसापासून आपण ही ॲक्टिव्हिटी करत आहोत, तरीही दोन वेळा त्यांनी अटेम्प्ट केले आणि आपण त्यांना पकडण्यात अक्षम्य राहिलो त्यावेळी. त्याचं कारण त्यांनी बाहेरच्या एरियामध्ये घरफोडी केली. परंतु आजच्या दिवशी आपण रात्री नाकाबंदी करणे, त्याच्यानंतर रात्रगस्त करणे, काही फिक्स पॉईंट ठेवणे आणि नागरिकांना सहभागी घेऊन त्या त्या एरियामध्ये गस्त करण्यासाठी आपण ठेवलेलो आहोत. तर आज आमचे प्रयत्न चालू आहेत की सदरच्या घरफोड्या थांबतील आणि लवकरात लवकर ते आरोपी आपण अरेस्ट करू.
सर, ज्या पद्धतीने
बरोबर आहे, म्हणजे जरी हप्ताभरात ह्या गोष्टी झालेल्या आहेत ह्या आपल्या एरियामध्ये, त्या सेम टायमाला खांडवा भागामध्ये, जळगाव एरियामधून पण काही फुटेज आम्हाला आले की जिथे सेम MOB आणि सेम अटायर असणाऱ्या लोकांनी चोऱ्या केलेल्या आहेत. तर असं वाटतं की जे बाहेरचे काही टोळ्या पर्टिक्युलर एरियामध्ये ॲक्टिव्ह झालेल्या आहेत, तर आपल्याकडेही काही कन्स्ट्रक्शन लेबरर्स किंवा बाहेरून आलेले लोक आहेत ज्यांच्यावरती आमचं सध्या तपासाच्या अनुषंगाने लक्षात येते की ते लोक त्यामध्ये असतील.